नमस्कार. महाराष्ट्रामध्ये सध्या दोनच योजना ट्रेंडला आहेत. एक म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आणि दुसरी म्हणजे लाडकी बहीण योजना. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गतचे भरपूर सारे प्रश्न हे आपण या चॅनलवरती सोडवले. तर आता मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेअंतर्गत भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना देखील या अंतर्गत सौर कृषी पंप हे भेटले गेलेले आहेत. तर आता बघूयात आपण लाडकी बहीण योजनेचा जो काही सहावा हप्ता आलेला आहे तो काही महिलांना आला तर काही महिलांना आला नाही. ज्या महिलांना आला नाही त्यांनी काय करावे, त्यांच्यासाठी काय अपडेट आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर आतापर्यंत जवळपास नोव्हेंबरपर्यंत 5 हप्ते हे प्रत्येक महिलेच्या बँक अकाउंटमध्ये वितरित करण्यात आले. म्हणजे आतापर्यंत जवळपास 1500 1500 1500 म्हणजेच 5 महिन्याचे किंवा 5 हप्त्याचे जवळपास 7500 रुपये हे प्रत्येक महिलेच्या बँक अकाउंटमध्ये यशस्वीरित्या वितरित करण्यात आलेले आहेत. तर आता राहिला सहावा हप्ता, म्हणजेच डिसेंबरचा सहावा हप्ता हा राहिलेला होता. तर डिसेंबरचा सहावा हप्ता 2100 मिळणार, 3000 मिळणार का 1500 मिळणार याविषयी देखील भरपूर साऱ्या महिलांना प्रश्न हे पडलेले होते. परंतु तर आता तुम्ही इथं मेसेजमध्ये बघू शकता, त्या अंतर्गत जवळपास 1500 रुपयाचा हप्ता जो काही आहे तो तुमच्या बँक अकाउंटमध्ये वितरित करण्यात आलेला आहे. तर काही महिलांना हा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे, परंतु काही महिलांचा हप्ता वितरित होण्यास बाकी आहे किंवा काही महिलांच्या बँक अकाउंटमध्ये आलेला नाही. तर त्यांच्यासाठी काय आहे, तर तुम्ही महत्त्वाचे हे 5 मुद्दे एकदा बघून घ्या किंवा तुम्ही एकदा ऐकून घ्या. या 5 मुद्द्यामुळे तुमचा देखील बँक अकाउंटमध्ये तुमचे पैसे वितरित करण्यात आलेले नाहीत. तर 5 मुद्दे, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असं हे की KYC नसेल केलेली तुम्ही तर तुम्हाला KYC करून घ्यायची आहे, कारण KYC खूप महत्त्वाची आहे आणि KYC केल्यानंतर तुम्हाला DBT मार्फत तुमच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे वितरित केले जाणार आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला KYC आहे का नाही हे चेक करा, ते नसेल तर आधार सीडिंग आहे का नाही हे देखील तुम्ही एकदा चेक करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला तुमचं बँकला आधार लिंक आहे का नाही हे देखील एकदा चेक करून घ्यायचं आहे. तर हे झाले 3 मुद्दे. KYC नसेल तर KYC करून घ्यायचे, आधार सीडिंग आहे का नाही ते एकदा बघा, बँकला तुमचं आधार लिंक आहे का नाही हे देखील बघा आणि तुम्हाला नंतर DBT मार्फत पैसे हे दिले जातात. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, म्हणजे तुम्हाला जे काही तुमचं बँक अकाउंटला जे काही तुमचं आधार लिंक असेल तर त्या आधारनुसार तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे वितरित केले जातात. म्हणजे DBT मार्फत तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे हे वितरित केले जातात, म्हणजे आधारद्वारे तुम्हाला पैसे हे तुमच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जातात. त्यामुळे तुम्ही आधार सीडिंग आहे का नाही हे देखील बघा, बँकला आधार कार्ड देखील लिंक करून घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे KYC नसेल तर तुम्ही KYC देखील करून घ्या, म्हणजे तुमचा सहावा हप्ता जो आहे 1500 तो येईल. तर आता ज्या कोणत्या महिलांना सहाच्या सहा हप्ते आलेले आहेत, म्हणजेच 9000 रुपये आले आहेत, त्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि ज्यांना कोणाला 5 हप्ते आलेत किंवा काही महिला नवीन फॉर्म भरू इच्छुक असाल तर त्यांच्यासाठी देखील नवीन अपडेट काय आलं तर आपण या चॅनलवरती कळवणार आहे. 5 हप्ते आलेत आणि ज्यांना कोणाला सहावा हप्ता आला नाही त्यांनी हे जे तुम्हाला सांगितलेत मुद्दे ते करून घ्या एकदा. आणि ज्यांच्या कोणाचा एकही हप्ता आला नाही किंवा काहीचे 2-3 आले त्यांच्यासाठी देखील आपण भरपूर सारे व्हिडिओ या चॅनलवरती बनवून टाकलेले आहेत. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या, जेणेकरून काही नवीन अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. तर आतापर्यंत जवळपास नोव्हेंबरपर्यंतचे 7500 म्हणजेच 5 हप्ते आलते आणि आता डिसेंबरचा हप्ता देखील यशस्वीरित्या प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये हा टप्प्याटप्प्याने वितरित करण्यात येत आहे. जर तुमचं आधार सीडिंग KYC सगळं काही ओके असेल तर तुम्ही देखील थोडा वेळ द्या, कारण सगळ्यांना टप्प्याटप्प्याने हप्ते येत आहेत, तुम्हाला देखील येतील लवकरच. तुम्हाला हप्ता आला का नाही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि किती हप्ते आले हे देखील कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. धन्यवाद.